दोन, तीन, चार. हात घ्या पुन्हा खाली. पुन्हा एक, दोन, तीन, चार. शाबास. आता तुम्हाला दोन टाळी माहीत आहे ना? दुसरी टाळी कशी करायची माहीत आहे ना? एक, दोन, तीन, चार. टाळी जोरात वाजवा. एक, दोन, तीन, चार. तीन, चार. चार पाच नाही घ्यायची आहे. चार पाच टाळी नाही पाहिजे. एक, दोन, तीन, चार. बघा, एक, सगळेजण करा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन. दोन्ही हाताने घ्या. मी एक हाताने सांगते म्हणून नाही आहे. तुम्ही दोन्ही हाताने करा. करा. हां हां, टाळी वरती टाळी कर बेटा. हां, दोन. हां, शाबास. पुन्हा एक, दोन, तीन, चार. हां, शाबास. हां, पाणी तहान लागले का तुम्हाला? बरं, पाणी आहे ना, पाणी पिऊन घ्या. तुम्ही करून पा. काकाजी, काकाजी, मांडी घालून बसा.
पाय कालू आला.
आ, पाय बिघडला का? ओके. बसता येत नाही का? हां, बसता येत नाही? मांडी घालून नाही बसता येत? काय झालं पायाला? हो का? जखम झालेली आहे. हो ना. दादा, मांडी घालून बस. दादा, मांडी घालून बसा. नाव काय आहे तुमचं?
संजय.
आ?
संजय.
संजय. कुठल्या गावाचे आहे तुम्ही?
हम तो बिहार के रहने वाले हैं.
बिहार के रहने वाले हो? आपको मराठी नहीं समझ में आता? मराठी नहीं आती ना? बिहार के हो आप? ओ, मतलब बिहार के कौन कौन है यहाँ पे? कोई भी नहीं है.
नहीं.
अभी संदीप भाऊ आएंगे तो कैसे स्वागत करेंगे? तालियों से. कैसे ताली बजाएंगे? ताली बजाओ जोरदार, जोर से सब लोग. सगळेजण टाळी वाजवा. ओय काकू, मामी, ताई, जोरजोरात टाळी वाजवा बरं. कसे स्वागत कराल तुम्ही? टाळीने स्वागत करा ना. करा, वाजवा बरं, जोरदार टाळ्या वाजवा बरं. वाजवा. कसे वाजवणार? एवढा हळू? हं, इतक्या इतक्या हळूहळू टाळी वाजवणार का? टाळ्या वाजवा ना. कशी जोरदार. तुमचा आवाज खूप छान आला पाहिजे ना. जोरात टाळी वाजवण्याचा आवाज आला पाहिजे. छान मस्त सगळ्यांनी हे करायला पाहिजे, है ना? मग.